श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी यात्रेसाठी जाणाऱ्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा आणि आपली यात्रा प्रवास सुखकर होवो हीच मायाक्का देवी चरणी प्रार्थना. शुभेच्छुक सागर बाहुबली कलेक्शन जत व श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत अध्यक्ष बसवराज अलगुर महाराज परिवार व BBM news network.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान चिंचली मायाक्का देवीची यात्रा दिनांक 24 फेब्रुवारी ते 3 मार्च या कालावधीत भरणार. बुधवार दिनांक 28 रोजी देवीचा नैवेद्य. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेल्या कर्नाटक राज्यातील रायबाग तालुक्यातील श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवीची यात्रा ही यावर्षी शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी ते रविवार दिनांक 3 मार्च 2024 या कालावधीत भरवण्यात येणार असून चिंचली मायाक्का देवी यात्रा कमिटीने यात्रेची संपूर्ण तयारी केली आहे. कर्नाटक राज्यातील श्री क्षेत्र चिंचली मायक्का हे जागृत देवस्थान आहे. या देवीला कानडी लाडी असंही म्हणतात. नवसाला पावणारी देवी अशी या देवीची ख्याती आहे. बेळगाव जिल्ह्यातील रायबाग तालुक्यातील श्री क्षेत्र चिंचली या ठिकाणी श्री मायाक्का देवीचे भव्यदिव्य असे प्राचीन मंदिर आहे. पौर्णिमेपासून या यात्रेला सुरुवात होते. यावर्षी ही यात्रा शनिवार दिनांक 24 फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवी यात्रेतील बुधवार दिनांक 28 फेब्रुवारी हा मुख्य दिवस असून या दिवशी श्री मायाक्का देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवण्यात येतो. त्याला महानैवेद्य असंही म्हणतात. याच दिवशी देवीची पालखी नगर प्रदक्षिणेसाठी बाहेर निघते. श्री क्षेत्र चिंचली मायाक्का देवीची यात्रा ही रविवार दिनांक 3 मार्च 2024 पर्यंत भरवण्यात येत असून यात्रेकरूंसाठी यात्रा कमिटीने सर्व त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या. यात्रेकरूंसाठी जत तालुक्यातून मोठ्या प्रमाणात श्री मायाक्का देवीचे भक्त बैलगाडीतून, दुचाकी व चारचाकी वाहनातून यात्रेला निघाले. यात्रा कालावधीत यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रायबाग तालुका पोलीस प्रशासन ही कामाला लागले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.